महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
बाबासाहेब आंबेडकर यांची 132वी जयंती मोर्बे येथील भीमज्योत सामाजिक संस्थेच्या वतीने साजरी करण्यात आली. या जयंती महोत्सवामध्ये लहान मुलांसाठी विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. तसेच संध्याकाळी मिरवणुकीचे कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमाला वीर जवान फाउंडेशन महाराष्ट्र हवालदार सुरेश काकडे, सुभेदार महेंद्र गवळी, सचिव हवालदार न्याय निर्गुणे, संचालक the Maharashtra मंत्रालय, मोरबे सरपंच गणपत कातकरी, उपसरपंच संदीप उलवेकर, माजी सरपंच गोपीनाथ फडके, पोलीस पाटील रवींद्र पाटील, संजय पाटील आदींसह उपस्थित होते. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी भीमज्योत सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते अध्यक्ष अमोल सातपुते, उपाध्यक्ष राहुल गजमल, कार्याध्यक्ष संतोष वाळके, सचिव प्रमोद सोनवणे, खजिनदार अशोक तेलंगे, सदस्य राजू अहिरे, अधिक कांबळे, रंजना गायकवाड, नंदा चौधरी, देवीदास सुरवडे, प्रवीण सोनवणे, प्रियंका सोनवणे, पूजा सोनवणे, रुपाली सातपुते, रंजना हिरे, रंजना लोखंडे, वैशाली तांदळे, सामाजिक कार्यकर्त्या शोभा जाधव या सगळ्यांचा सहभाग लाभला.
प्रथमतः सर्वांना माझा जय भीम. त्यामुळे आज आम्ही भीमज्योत सामाजिक संस्था मोरबे तर्फे आम्ही आज 132वी जयंती साजरी करत आहोत. तर खूपच छान आम्हाला अनुभव आलेला आहे, सर्वांचा चांगला प्रतिसादही भेटलेला आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 132वी जयंती शुक्रवार 14 एप्रिल 2023 रोजी आज साजरी करण्यात आलेली आहे. तर सर्वांनी खूपच आम्हाला सहकार्य केलेले आहे वगैरे सर्वांची उपस्थिती होती इथे. जी सामाजिक संस्था आम्ही इथे स्थापित केली आहे त्याच्याबद्दलही त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले की खूप छान कार्यरत चालू आहे. आणि सकाळपासून आमचे प्रोग्राम चालू झालेले आहेत की वक्तृत्व स्पर्धा झालेल्या आहेत, मुलांची भाषणं, परत काही मुलांनी गीत पण गायलेले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. आणि परत 12 ते 3 वाजता पण आता आम्ही चित्रकला स्पर्धा सादर करत आहोत. नंतर परत आणखी कोणतं संगीत खुर्ची, निबंध स्पर्धा आहे, अशा भरपूर काही स्पर्धा आम्ही सध्या तर सुरुवात हळूहळू केलेली आहे.